लाडकी बहीण योजना सर्वांसाठी खुश खबर आलेली पुढे बघा. आज मार्चचा नववा हप्ता किंवा नववा टप्पा, तुम्ही जे पण काय म्हणत असाल त्याप्रमाणे आज नवव्या हप्त्याचं अर्थात मार्चच्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे. आता तुम्हाला माहीत असेल बघा, मला थोडा व्हिडिओ बनवायला एडिट करायला वगैरे वेळ लागतो, त्यामुळे तुम्हाला मी आज सांगतोय साडे दहा वाजल्याच्या पासूनच आज वितरणाला सुरुवात झालेली आहे. मार्चचा नववा हप्ता वितरण सुरू झालेलं आहे. आता तुम्हाला माहिती आहे दीपक सर म्हणल्याच्या नंतर मग ते वितरण आजच सुरू झालेलं आहे, त्यामध्ये कुठल्या प्रकारची शंका नसते. आज वितरणाला सुरुवात झालेली आहे. आज तुमच्या खात्यामध्ये तुम्ही ज्याप्रमाणे म्हणत असाल त्याप्रमाणे खटाखट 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 पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली असेल. जर समजा कुणाला एखाद्या लाडक्या बहिणीला जर आतापर्यंत पैसे आले नसतील तर काळजी करू नका, पुढील काही दिवस वितरण चालूच राहील. मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलेला जो शब्द होता, त्यांनी सांगितले की बारा तारखेपर्यंत आम्ही देणार आणि आज बारा तारीख आहे, बारा मार्च आहे आणि आज वितरणाला सुरुवात झालेली आहे. फायनली लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची जी आहे, बरेचसे काही कमेंट्स वगैरे आलेले आहेत, पण तुम्हाला माहिती आहे आपण जे आहे इथे जी काही तुम्हाला अपडेट देतो तर खात्री झाल्याशिवाय देत नाही, तर त्यामुळे लक्षात ठेवा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज वितरणाला सुरुवात झालेली आहे. आज लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जे आहे पटपट पटपट पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगतो बघा की बारा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत जी आहे ही प्रक्रिया सुरू राहणार. जरी असं म्हणलं तरी कोणी काही काळजी करू नका, बारा तारखेपर्यंत जे आहे वितरणाची प्रक्रिया दुसऱ्या टप्प्याची, म्हणजे दुसरा टप्पा म्हणजे कोणता, मार्चचा टप्पा हा सुरू झालेला आहे. पुढे आणखी काही दिवस चालू राहील, हालाकी धुलिवंदनापर्यंत तर तो ऑब्व्हियसली चालू राहील, त्यामध्ये तर काही शंकाच नाही. पण आज तुमच्या खात्यामध्ये जे आहेत पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे ही आजच्या घडीला खूप महत्त्वाची खूप महत्त्वाची अपडेट आहे. आतापर्यंत बऱ्याचशा लाडक्या बहिणींना काळजी लागली होती की फेब्रुवारीचे पैसे आले परंतु मार्चचे पैसे कधी येणार, तर मार्चचा नववा हप्ता त्याचं वितरण सुरू झालं आहे का, तर त्याचं उत्तर आहे होय, नवव्या हप्त्याचं फेब्रुवारीच्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे. त्यामुळे सर्वांच्या आता आज चेहऱ्यावर आनंद पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर समजा तुम्हाला आतापर्यंत मेसेज आला नसेल तर काळजी करायची गरज नाही. आणि मी तुम्हाला हमेशा सांगत असतो की मेसेज प्रत्येकच वेळेस येतो असं नाही, कधी कधी मेसेज नाही येता पण तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले असतात. पहिलं आपलं चॅनल होतं, मी तुम्हाला सांगत होतो की जुन्या अकाउंटवर पैसे गेलेले आहेत, कोणी सांगितलं नव्हतं, खूप मागे एक चार पाच महिन्यापूर्वी सांगितलं होतं आणि बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी जुन्या अकाउंटवर जे आहे पैसे चेक त्यांचे आलेले त्यांना कळाले. आणि आज परत तुम्हाला सांगतो आहे की तुम्हाला जर मेसेज नाही आला तर तरीही तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. पण आत्ताच थोड्या वेळापूर्वीचं जे आहे मार्चच्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे, त्यामुळे नुकतंच लगेच तुम्हाला मेसेज नाही आला आणि तुम्ही गेले आणि पैसे चेक केले आणि नाही आले तर नाराज होऊ नका, कारण आजपासून वितरण चालू झालेलं आहे. वितरण पुढच्या काही दिवस चालूच राहील. ज्यांना ज्यांना फेब्रुवारीचे पैसे आले असतील तर त्यांनी तर काही चिंता करायची गरज नाही, त्यांना तर येतीलच. पण ज्यांना जे आहे जानेवारीचे पैसे आले नव्हते, डिसेंबरचे पैसे आले नव्हते, तर त्यांनाही मार्चचे पैसे मिळण्याची शक्यता आहे. पण फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, पात्र लाभार्थी पाहिजे. हमीपत्रानुसार काही टेक्निकल कारणामुळे जर आला नसेल मागचा हप्ता तर यावेळेस येईल. आता या हप्त्यामध्ये पंधराशे रुपयेच येतात का पंधराशे रुपयासोबत मागचे पण पैसे येतात हेही पाहणं आपल्याला गरजेचं आहे. आणि त्यानंतर मग आपण सविस्तर त्याबद्दल बोलणारच आहोत, पण तुर्तास लक्षात ठेवा हा व्हिडिओ मी जास्त मोठा करणार नाही. आजचा दिवस खूप आनंदाचा दिवस आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये आज सकाळपासून साडेदहा वाजल्यापासून जवळपास पैसे जे आहे आज जमा व्हायला जे आहे वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि जसं की ताई आदिती ताईनं सांगितलं होतं तर त्याप्रमाणे त्यांनी जे आहे त्यांचा शब्द पाळलेला आहे. बारा मार्च आणि आज पण बारा मार्च आणि बारा मार्चला एक्झॅक्टली खटाखट खटाखट जे आहे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबेल, जास्त व्हिडिओ मोठा करायचा नाही. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली जे कमेंट्स करा, पण कोणीही काळजी करू नका. जरी तुम्हाला मी परत सांगतोय बारा मार्चपर्यंत वितरण आज सुरू झालं आहे, पुढील काही दिवस चालेल. किमान तुम्हाला सांगतो धुलीवंदनापर्यंत तर हे चालणारच आहे. त्यामध्ये कुणाच्याही मंका मनामध्ये तीळ मात्र पण शंका नसायला पाहिजे की चालणार का, का आजच लास्ट डेट होती वगैरे वगैरे नाही. आजच चालू झालेलं आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे काल वितरण चालू झालं नव्हतं मार्चचं, जर कोणी सांगितलं असेल किंवा तुम्हाला जर वाट म्हणजे डाऊटमध्ये असाल तुम्ही तर काही काळजी करायची गरज नाही. आज वितरण चालू झालेलं आहे, त्यामुळे काहीही काळजी करायची गरज नाही. तुर्तास या व्यतिरिक्त तुम्हाला काही अडचण असेल किंवा नवव्या हप्त्याबद्दल, फेब्रुवारीच्या हप्त्याबद्दल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये तुम्ही मला विचारू शकता. मी तुमच्या सर्वांच्या कमेंट्स वाचत असतो आणि त्या संदर्भात मी सविस्तर येणाऱ्या टायमामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काही गोष्टी पण बोलणार आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली नेहमीप्रमाणे कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.